कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
माधवराव पाटील महाविद्यालयात संविधान दिन व शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण. मुरुम, तारीख सव्वीस. येथील श्री माधवराव पाटील महाविद्यालयात महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती धाराशिव, राज्यशास्त्र पदवी पदव्युत्तर व संशोधन केंद्र व राष्ट्रीय सेवा योजनाच्या संयुक्त विद्यमाने मंगळवारी तारीख सव्वीस रोजी पंच्याहत्तरावा संविधान दिन तथा अमृत महोत्सव दिन साजरा करण्यात आला. प्रारंभी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अशोक सपाटे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी सव्वीस अकरा हल्ल्यातील शहीद जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून महाविद्यालयातील प्राध्यापक अजिंक्य राठोड यांनी सामूहिक संविधानाच्या उद्देश पत्रिकेचे वाचन केले. या दिनाचे औचित्य साधून प्राध्यापक डॉक्टर महेश मोटे लिखित निवडणूक विषयक सुधारणा आज, काल व उद्या या विषयावरील ग्रंथाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी महाअनिसचे जिल्हा कार्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर महेश मोटे यांनी संविधानाचे महत्त्व या विषयावर मार्गदर्शन केले. यावेळी उपप्राचार्य डॉक्टर चंद्रकांत बिराजदार, प्राध्यापक डॉक्टर सतीश शेळके, राष्ट्रीय सेवा योजनेच्या कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक डॉक्टर शीला स्वामी, महाराष्ट्र पत्रकार संघाचे मराठवाडा कार्यकारिणी सदस्य प्राध्यापक डॉक्टर सुधीर पंचगल्ले, प्राध्यापक डॉक्टर शिवपुत्र कानडे, प्राध्यापक डॉक्टर मुकुंद धुळेकर, प्राध्यापक डॉक्टर विनायक रासुरे, माजी मुख्याध्यापक कमलाकर मोठे आदींची प्रमुख उपस्थिती होती. Doctor Kiran Rajput, doctor Ram Bajgire, doctor Purushottam Baravkar, doctor Mahadev Kalshetti, doctor Raju Shaikh, doctor Avinash Pule, doctor Jayashree Somvanshi, doctor Sandhya Dange आदींनी पुढाकार घेतला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर साहेबांना घोडके यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर प्रताप सिंग राजपूत तर आभार प्राध्यापक अशोक बावगे यांनी मानले. यावेळी विविध शाखेतील विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.